तर नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बोलण्याचा विषय असा आहे की यूट्यूबवरती बरेच लोक काम करतात, म्हणजे आपण एक दोन नाही तर बरेच जणं. आणि आजकाल यूट्यूबर एवढे झालेले आहेत, त्यातल्या त्यात मराठी यूट्यूबर बरेच होऊन गेलेत. आणि माझं रिझन असं आहे की यूट्यूबवरती काम करण्याचं, कारण की मी जेव्हा पुण्याला जॉब करायचो, जॉब सोडून जेव्हा मी गावाकडे आलो राहायला, आणि एक मी पाच सात महिने गावाकडे तसंच राहिलं. आणि मी त्यामध्ये माझी तब्येत खराब झाल्यामुळे मी पुण्याचा जॉब सोडून गावाकडे राहिलो आणि टाईमपास होत नव्हता आणि टाईम पण जात नव्हता. मग टाईम जात नव्हता आणि एकदम बोरिंग होत गेलं. मग आपली तब्येत खराब असल्यामुळे सारखं सारखं डिप्रेशनमध्ये राहणं आपल्याला ते आवडत नव्हतं. त्यामुळे मी यूट्यूबचे चॅनल एक टाईमपास म्हणून सुरुवात केली. मला चॅनलवरती आत्ता पण मला ना एडिटिंग येते, ना थंबनेल बनवता येतं, तर काहीच नाही येत. आणि त्याच्यापूर्वी माझं एक चॅनल होतं, तर त्याच्यावरती एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले होते. पण ते चॅनल माझं काही कारणास्तव डेड होऊन गेलं, कारण की मला माहीतच नव्हतं की यूट्यूबच्या पॉलिसी काय असतात काय नाही. मला त्यामुळं माझं ते चॅनल खूप लवकर डेड होऊन गेलं. आणि नवीन मी चॅनल सुरुवात केली, हे चॅनलला क्रिएट केलं नवीन चॅनलला एक नोव्हेंबर नोव्हेंबर एक लास्ट वीकमध्ये. आणि नोव्हेंबर लास्ट वीक <coughs> मी सुरुवातीला काही शॉर्ट व्हिडिओ बनवले, तर शॉर्ट व्हिडिओ असे थोडेफार व्ह्यूज वगैरे जायचे त्याला. त्यानंतर मायगावची यात्रा आली. मायगावच्या यात्रेमध्ये मी जाऊन ब्लॉग वगैरे बनवलं. काही म्हणजे असे काय आपल्याला ब्लॉग फर्स्ट टाईम तर यूट्यूबवरती जे काम करतात त्यांना सुरुवातीला तर कॅमेऱ्यासमोर या, मग काहीतरी बोला, ह्या गोष्टी तर कुणालाच येत नाहीत. आणि ते मला पण आत्ता पण नाही जमत, बऱ्या प्रकारे नाही जमत. तर मी ब्लॉग वगैरे मायगावची काही यात्रा वगैरे त्या ब्लॉगमध्ये दाखवलेले होते. काही एक पाच सात ब्लॉग होते मायगावचे आणि खूप प्रमाणात ते व्हायरल झाले. म्हणजे आपल्या भाषेत जर म्हणजे आपल्यानुसार म्हणजे आपलं चॅनल एकदम सबस्क्राईब सतरा ऐंशी आणि अडीच अडीच सतराशे दीड हजार असे लाँग व्हिडिओला व्ह्यूज येणं म्हणजे मग आपल्यासाठी ती चांगलीच गोष्ट आहे, कारण ती छोटे यूट्यूबरसाठी ती खूप चांगली गोष्ट असते. आणि एक मी मायगावला गेल्याच्या नंतर मी मायगावचा एक व्हिडिओ अपलोड केला रात्रीला आणि तिथे एक अपलोड केला. त्यानंतर दोन तीन दिवसात जत्राचे व्हिडिओ मी अपलोड केलेले होते आणि मी गावाकडे आलो. जत्रेला मी दोन दिवस राहिलो होतो, दोन दिवस राहून गावाकडे आलो. तर सकाळी उठल्यानंतर मी बघितलं तर काय म्हणजे एक तीनशे चारशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले होते. एक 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 दोन दिवसामध्ये तीनशे सबस्क्रायबर कंप्लीट भेटले होते आपल्याला. त्यानंतर मी शॉर्ट वगैरे भर बऱ्याच प्रमाणात जास्त मी शॉर्टच बनवत होतो. मला काय ब्लॉगचं ब्लॉग बनवता येत नव्हतं, त्यामुळे ब्लॉगकडे मी लक्ष दिलं नाही. त्यानंतर मी ब्लॉगला खूप प्रमाणात गॅप दिला होता, एक एक दीड महिना. आणि त्यानंतर एक दीड महिन्यानंतर मी एकदा एक लग्नाचा ब्लॉग बनवला होतो, त्या मोठा फुल, तर त्याला पण दहा साडे दहा हजार व्ह्यूज आले होते, साडे दहा हजार व्ह्यूज आले होते. तर I P L सुरुवात झालं त्या मार्चमध्ये. मार्चमध्ये माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. माझे सबस्क्राईब कंप्लीट व्हायला मला जास्त टायमिंग नाही लागला, फक्त तीन महिन्यामध्ये माझे सबस्क्राईब पूर्ण कंप्लीट झाले, तीन ते चार महिन्यामध्ये. आणि शॉर्ट मेन तर हा प्रश्न असतो, बऱ्याच लोक असे शॉर्ट बनवतात आणि ब्लॉग पण बनवतात. शॉर्ट अँड ब्लॉगमध्ये काय डिफरंट आहे, जर तुमचे जे ऑडियन्स असतात, तुमचे जे शॉर्ट बनवतात ते तुम्हाला सबस्क्रायबर करून जाऊ शकतात, पण ते सबस्क्रायबर तुमच्या व्हिडिओवरती येऊ नाही शकत. त्यामुळं शॉर्टचे सबस्क्रायबर किती पण वाढून त्याचा काहीच फायदा होत नव्हता. तुम्ही जेव्हा डेली ब्लॉग रुटीन डेली रुटीनमध्ये तुम्ही जेव्हा ब्लॉग अपलोड करता तेव्हा तुमचे जे ऑडिशन रिटेशन असतं ते ब्लॉग तुमचे बघायला येतं आणि ब्लॉगचं एक टायमिंग ठेवायचा असतो. तर तुम्ही सकाळी आठला नऊला तुमचं जे टायमिंग असतो ते डेली रुटीनमध्ये टायमिंगनुसार व्हिडिओ अपलोड करायचा. भले तुम्हाला तो one day one day one day by one day तुम्हाला जर व्हिडिओ अपलोड होत नसेल तरी दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करायचा. आणि सुरुवातीला सगळ्यात मेन गोष्ट ही आहे, तुम्ही जर यूट्यूबवरती नवीन काम करत असाल तर तुमचं जे ओरिजिनल नाव चॅनलला द्यायचं, जे ओरिजिनल आहे ते. कारण की सुरुवातीला तुमचं चॅनल जेव्हा कोणी पण सर्च करतं तेव्हा तुमचं यूट्यूबवरती फर्स्ट टाईम तुमचं चॅनल यायला पाहिजे. म्हणजे फर्स्ट टाईम नाही आलं तरी या दोन तीनमध्ये यायला पाहिजेत. नाहीतर तुम्ही तुमचं नाव काहीतरी वेगळं आणि तुम्ही वेगळं काहीतरी ऑफिशियल वगैरे असं वेगळं काहीतरी देता, मग ते तुमचं सुरुवातीला नाव सर्च केलं तरी कुणाला नाव सापडत नाही, त्यामुळे तुमच्यावर कोणी लक्ष देत नाही. आणि सबस्क्रायबर करू शकतात लोकं बरेच, आणि आपण लोकांकडून पण सबस्क्राईब करून घेता. तर ह्या चुका माझ्याकडून पण झालेल्या आहेत, तुमच्याकडून पण होऊ शकतात. कारण की सुरुवातीला आप आपलं जेव्हा तुमचं नवीन चॅनल असतं तेव्हा तुम्हाला लोकांना सांगायची गरजच नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की सबस्क्राईब तर सहज कोणी करून जातं, पण तुमचे व्हिडिओ कोण बघणार? जे लोक आपल्याला रोज बघतात त्याच्या त्यांना कुठे इंटरेस्ट असतं आपल्यामध्ये की आपले जा आपल्या यूट्यूबवरती जा आपले व्हिडिओ बघा. त्यामुळं त्यांना जवळच्या तर लोकांना सबस्क्राईब आपलं सांगायचं पण नाही की आपलं चॅनल आहे, या चॅनल या सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघा. आणि बरेच लोकांना आपण त्यांचा मोबाईल हातात घ्यायचं, सबस्क्राईब करायचं, फक्त ते सबस्क्राईब करून जातात, ते ना तुमच्या चॅनलवरती येतात ना व्हिडिओवरती. नुसतं सबस्क्राईब वाढून पण काही फायदा नसतो, जे तुमचं व्ह्यूज असतं त्याला खूप महत्त्व असतं. आणि मेन तर जर तुम्ही दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर व्हिडिओ लाँग व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुमचा जे चार हजार घंटे वॉच टाईम आहे ते लवकरात लवकर कंप्लीट होईल. माझा तर बऱ्यापैकी झालेला आहे, पण माझे डेली रुटीनमध्ये मी व्हिडिओ I P एलमुळे मी काही व्हिडिओ अपलोड केलो नाही, कारण का I P एलची मॅच बघायचं आणि कसं थोडंसं तब्येत वगैरे खराब असल्यामुळे मला म्हणजे मूडच व्हायचं नाही, मग त्यामुळे मी व्हिडिओकडे यूट्यूबकडे लक्ष दिलं नाही एक दीड महिने. तेव्हा पण माझा खूप ऑडिशन रिटेन्शन एवढा लो झाला, एकदम लो म्हणजे लो, पूर्ण <laughs> खाली गेला. मग आता सुरुवात केलेली आहे, तर बघू आता काय होते की. आणि मला काय चॅनल मी काय असं यूट्यूब म्हणजे मला काहीच माहिती नव्हतं, मॉनिटायझेशन प्रक्रिया वगैरे काहीच काहीच माहिती नव्हतं. मी उगा बस तब्येत खराब होती आणि आपला इकडे तिकडे दुसऱ्या गोष्टीमध्ये टाईम घालण्यापेक्षा एक टाईमपास म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. आणि यूट्यूबवरती जर तुम्हाला पहिलं आपला व्हिडिओ शूट करायचं आणि त्यानंतर इनशॉट वगैरे असे बरेच प्रकारचे ॲप्स आहेत, मग त्यावर कॅनवा, इनशॉट, काइन मास्टर वगैरे आहेत. काइन मास्टरवर लोगो येतो, इनशॉटला पण लोगो येतो, पण त्यावरती लोगोला जर आपण क्लिक केलं, व्हिडिओ पूर्ण आपला हे करून, तर व्हिडिओला क्लिक करायचं लोगोला दाबून, मग ते कॅनवा, काइन मास्टर असे ॲप्स आहेत, त्यामधून तुम्ही एडिटिंग करू शकता. आणि थंबनेल हा मेन प्रश्न आहे. मला तर थंबनेल बनवता येत नाही, माझ्या कुठल्याच व्हिडिओवरती थंबनेल नाही. आणि थंबनेल तुम्ही टाका, थंबनेलमुळं जे तुमचं यूट्यूबवरती जे ऑडिशन्स असतात ते तुमच्यात अट्रॅक्ट होऊ शकतात थंबनेलमुळं. आणि टेक्स्ट पण एकदम खूप भारी टेक्स्ट असायला पाहिजे, काहीतरी टाकलं असं नाही, टेक्स्ट पण छान असायला पाहिजेत. मग टेक्स्ट आणि तुमच्या थंबनेलमुळं लोकं तुमच्या यूट्यूबवरती येऊन तुमची व्हिडिओ वगैरे तुमचा क्लिक करतात. आणि मेन तर मेन प्रश्न हा आहे की पंधरा जुलैपासून दोन हजार पंचवीसपासून यूट्यूबच्या खूप साऱ्या पॉलिसी आलेल्या आहेत. तर तुम्ही यूट्यूबवरती पहिलं बरेच यूट्यूबर, मोठे मोठे यूट्यूबर तुम्हाला सांगून द्यायचे, आपला आवाज न देता तुम्ही व्हिडिओ बनवा, लाखो कमवा ए आय जनरेटनं. पण आता ए आय जनरेटचा कुठलाच व्हिडिओ चालणार नाही. इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, अदर्स ॲप्सहून तुम्ही घेतलेले जे व्हिडिओ असतात त्याला थोडीफार एडिटिंग करून कॉपी पेस्ट करून आपल्या चॅनलवरती, आपल्या शॉर्टवरती अपलोड केलं तर ते व्हिडिओ चालणार नाहीत आणि लो क्वालिटीचे व्हिडिओ चालणार नाहीत. तुम्ही बऱ्याच जणांचे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. तसले व्हिडिओ आता पंधरा जुलैपासून चालू शकत नाही. आणि जर तुम्ही टाकलं, कदाचित चुकून जरी टाकलं तर त्यामध्ये मॉनिटायझेशनची प्रक्रिया तुमची डेड होऊन फेल होऊन जाणार आणि तुमचं चॅनल डेड होणार. त्यासाठी तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुमच्या ओरिजिनल कंटेंटमध्ये बनवा आणि जेवढे होईल तेवढे लाँग लाँग व्हिडिओ बनवा जा, कारण की <clears throat> जेव्हा तुम्ही लाँग व्हिडिओ बनवता तर तुमचा चार हजार वॉच टाईम लवकरात लवकर कंप्लीट होईल. तर माझे सबस्क्रायबर तीन महिन्यात कंप्लीट झाले, पण माझा वॉच टाईम कंप्लीट नाही झाला. कारण की वॉच टाईम <clears throat> जर मी डेली रुटीन जर व्हिडिओ अपलोड करत असेल तर माझा वॉच टाईम पण कंप्लीट होत होता. यूट्यूब एक असं आहे की तिथं डेली आपल्याला तिथं अपडेट डेली व्हिडिओ वगैरे अपडेट द्यावंच लागतं यूट्यूबला. नाहीतर मग आज व्हिडिओ बनवलं, महिन्यानंतर बनवा, दोन महिन्यानंतर, असं जमत नाही तिकडे. <clears throat> आणि टायमिंग खूप महत्त्वाचं आहे, टायमिंगनुसार व्हिडिओ अपलोड करत जा, यूट्यूबच्या पॉलिसीनुसार व्हिडिओ बनवत जा. आणि यूट्यूबवरती खरंच सक्सेस व्हायचं असेल, यूट्यूबवरती खरंच काम करायचं असेल तर कुठलीच गोष्ट न विचारात घेता यूट्यूबवरती काम करायचं. एकदा आपण म्हणजे एकदा व्हिडिओ आपण आपला व्हिडिओ अपलोड केला, लोकं काय विचार करतील काय हे नाही, आपल्याला एक व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. व्यक्तिगत स्वातंत्र्य असल्यामुळे लोकं काय विचार करतील ह्या गोष्टीचा जास्त विचार नाही करायचा. कारण की यूट्यूबवरती काम करणारे सगळेजण खरंच गड्या दिसायला सुंदर आहेत, खरंच गड्या सगळेजण टॉयलेट टॉयलेट आहेत असं काही नाही, आपल्यासारखेच आहेत. ते जसे आहेत तसे आपण पण आहोत. त्यामुळं कोणाकडून कुठल्याच प्रकारची अपेक्षा नाही करायची यूट्यूबवरती काम करत असताना, कोणाकडून कुठं जास्त कुणामध्ये लक्ष नाही द्यायचं. जे आपल्याला जेवढं होईल तेवढे व्हिडिओ आपले फक्त आपले काही गोष्टी यूट्यूबच्या नियमानुसार फक्त शिकून घ्यायचं. यूट्यूबचे जे थंबनेल वगैरे असतं, जे एडिटिंग असते, यूट्यूबचे जे बरेच प्रकारचे डिस्क्रिप्शन वगैरे सगळे सगळे टोटल यूट्यूब एकदम फुल अँड फायनली एकदम यूट्यूबमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करायचं, नाही तर नुसतं केलं केलं असं नाही. तर यूट्यूबमध्ये जर तुम्ही मन लावून काम केलं तर खरंच तुमचं लवकरात लवकर सक्सेस होऊन जातं. आणि माझ्या माझ्याकडून मग यूट्यूबवरती माझ्या एवढ्या साऱ्या चुका झालेल्या आहेत, बहुत साऱ्या चुका झालेल्या आहेत, त्या चुका तुम्ही करू नका, माझ्याकडून झालेल्या आहेत. मी मग स्वतः म्हणजे इंस्टाग्रामचे वगैरे ते काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण मी ते व्हिडिओ रिमूव्ह करून टाकलेला आहे, कारण की त्या त्याच्यामुळे काय चॅनेलवरती इफेक्ट पडतो, त्यामुळे मी हे डिलीट करून टाकले. आणि मला तर ह्यानंतर तर फक्त आणि फक्त लाँग व्हिडिओ बनवायचं, कारण की मी शॉर्टवरती पहिलं काम करायचं. शॉर्ट नव्वद दिवसामध्ये टेन मिलियन कंप्लीट करायचं असतं, तेवढं काय आपले यूज होऊ शकत नाही शॉर्टवरती, म्हणून मी शॉर्टवरती काम करणं सोडून दिलं. ह्यानंतर माझे डेली दोन तीन दिवसानंतर डेली आपले लाँग व्हिडिओ येतील. तर प्लीज जे व्हिडिओ बघत असतील ते प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे तर आपलं चॅनल थोडंफार तरी ग्रोथ वगैरे होऊ शकतं. तर thank you so much all of you.